बिहार येथील बोधगया महाबोधी महाविहारावर ब्राह्मण पुरोहितांचा ताबा. BTMC act 1949 रद्द करण्यासाठी बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी महाराष्ट्रासह देशभरात शांतता रॅली काढून आंदोलने. 25 मार्च 2025 रोजी शहापूर तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी धार्मिक, सामाजिक व राजकीय संघटनेतील बौद्ध अनुयायांनी बोधगया येथील ब्रिटिशकालीन BTMC act 1949 हा रद्द करण्यासाठी व तेथे होत असलेले कर्मकांड, होम हवन थांबवण्यासाठी बोधगया महाबोधी महाविहार ब्राह्मण पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी संविधानिक मार्गाने राज्य व केंद्र सरकारला गर्भित इशारा देण्यासाठी भव्य शांतता रॅली काढून माननीय तहसीलदार शहापूर यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यावेळी भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका अध्यक्ष बौद्ध उपासक दीपेश कांबळे आणि भिक्कुनी धम्म करुणा यांनी ब्रिटिशकालीन BTMC act 1949 रद्द करून बोधगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आपले मनोगत व्यक्त केले.
हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आज शहापूर तहसील कार्यालयावर बोधगया महाबोधी विहार जे गैर ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, तर ते वाचवण्यासाठी पूर्ण देशामध्ये जे शांतता रॅली निघालेले आहेत आणि आज देखील शहापूरमध्ये सर्व बौद्ध समाजाच्या वतीने जी महारॅली काढलेली, शांतता रॅली काढली आहे आणि आपण जे निवेदन तहसीलदारांच्या माध्यमातून जे बिहार सरकारला दिले, त्याबद्दल आपलं म्हणणं काय, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
सर्वप्रथम मी आदर्शांना वंदन करतोय आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच पक्षातील, संस्थातील, संघटनातील पदाधिकारी, बौद्ध उपासक, बौद्ध समाज उपस्थित झालेला आहे. तर आज या ठिकाणी आपण जे काही तहसीलदारांच्या माध्यमातून बुद्ध जो काही बिहार सरकारला, त्याचप्रमाणे राष्ट्रपतींना, पंतप्रधानांना जे निवेदन पाठवलेलं आहे की जे आमचं बुद्धविहार आहे ते आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे. ज्याप्रमाणे इतर धर्मांच्या त्यांची स्थानं जी आहेत ती त्यांच्या ताब्यात आहेत, तसंच आमचं जे बौद्धांचं हक्काचं जे विहार आहे ते आमच्या ताब्यात असलं पाहिजे. आणि आम्हाला जो काही ब्रिटिश कायदा आहे तो रद्द करून त्या ठिकाणी जी काही कमिटी आहे 9 लोकांची, की 5 गैरबौद्ध आहेत आणि 4 बौद्ध आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या विहाराचं व्यवस्थापन आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि हे जे काही आंदोलन आहे हे जोपर्यंत तो कायदा पारित जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत, त्याचप्रमाणे जे काही बुद्धांचं विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच प्रकारे संपूर्ण भारत देशामध्ये चालू राहणार आहे आणि ते आम्ही जोपर्यंत आम्हाला त्याचा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने हा लढा चालू ठेवणार आहोत.
तथागत गौतम बुद्धांचा अहिंसेचा मार्ग असताना त्या ठिकाणी ब्राह्मण लोक पूजा करतात, त्या ठिकाणी कर्मकांड करतात, ह्या गोष्टींचा आपण कशा पद्धतीने निषेध कराल?
या ठिकाणी जो काही तथागत भगवान बुद्धांनी जो काही मार्ग सांगितला आहे की कर्मकांडाच्या विरोधात, परंतु या ठिकाणी जे व्यवस्थापन आहे हे संपूर्ण ब्राह्मणांच्या ताब्यात असल्यामुळे त्या ब्राह्मणांना आपल्याला बाजूला काढून आपले बुद्धिस्ट जे भिक्षू आहेत यांना या ठिकाणी निमंत्रित, त्यांना त्या ठिकाणी तो हक्क दिला पाहिजे. आणि जो काही कर्मकांड आहे तो सरकारला आम्ही जो काही आपल्या कायद्याच्या नियमानुसार ही संघटन बाजूला काढून आणि बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, त्यानंतरच इथलं व्यवस्थापन आहे, हे कर्मकांड आहे, हे कुठेतरी हटवलं जाईल.
धन्यवाद सर.
Thank you.
स्वतंत्र झाल्यानंतर एका क्षणामध्ये आपलं महाविहार जे आहे ते मुक्त होईल, परंतु आज भारत स्वतंत्र होऊन जवळजवळ 75 वर्ष ओलांडत आहे, तरी देखील आज आपला जो महाबोधी विहार आहे ते मुक्त, उलट तिथे असलेल्या जे विहार आहे ते बाजूचे जे विहार आहे, मेन विहाराच्या बाजूचे जे विहार आहे तिथे बुद्ध मूर्तींना कपडे घालून पांडव असं संबोधित करतात आणि ब्राह्मणांनी त्याच्यावरती कब्जा केलेला आहे. तिथे एक 9 वाजता एक ब्राह्मण जातो आणि घंटा वाजवतो. त्याचबरोबर तिथे जे मेन टेम्पल होतं आता तिथे एक पिंड बसवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रत्नाघर इथे नकली मूर्त्या आता नकली बनवलेल्या तिथे नेऊन ठेवल्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी आता ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ब्राह्मणांचं आहे असं प्रतीत करतात. आजपर्यंत एवढे वर्ष ओलांडले तर जे महाबोधी विहार जे बौद्धांचे आहे, ज्याची संपत्ती आहे, ते नीतीच्या व्यवहारामधून जर आपण बोलतो तर ते ज्याचं आहे त्यांना मिळालं पाहिजे. आज ही जी संकल्पना आहे, भारत स्वतंत्र जरी आहे तरी ज्याची लाठी त्याची काय उसकी भैंस, अशी कुठेतरी या सरकारची नीती जी आहे ती दिसून येते. तर त्याला जर कुठेतरी बंद करतात, जगभरामध्ये आंदोलन सुरू आहे, तरीही सरकारने आपले डोळे बंद केलेले आहेत, आंधळे झालेले आहेत आणि त्यांनी जे करायला पाहिजे ते न करता कुठेतरी या महाबोधी मुक्त आंदोलन व्हायला पाहिजे, जे बौद्धांच्या नावावर यायला पाहिजे. त्याप्रमाणे सारनाथ येथे जे टेम्पल आहे ते बौद्धांच्या हाती आहे, तिथे फक्त बुद्ध वंदना होते. तर महाबोधी विहार जे आहे तिथे मात्र बुद्ध वंदना होते, पण हा ब्राह्मण येतो तिथे घंटी वाजवत राहतो. तिथे ध्यानाला बसलेले लोक आहेत, भिक्षू आहेत, त्यांना डिस्टर्ब करत असतो. तर अशा प्रकारे ही ब्राह्मणांची जी कमिटी आहे तिथे 9 लोकांची कमिटी आहे BTC ऍक्टनुसार. 4 लोक आपले आहेत, 4 लोक ब्राह्मणांचे आहेत. आणि जो कलेक्टर आहे तो नेहमी तिथे हिंदू म्हणूनच ठेवतात.
कलेक्टर जरी काढला तरी ती ज्या लोकांची जास्त लोकांची तर आपण तो अप्लाय करू शकता, पण असं न करता ते तिथे हिंदूचाच कलेक्टर ठेवतात. आणि त्याचबरोबर जे चार लोक ब्राह्मण ठेवले त्यांना सर्वांना तिथून काढलं गेलं पाहिजे, फक्त बौद्धांचीच कमिटी व्हावी यासाठी आपण या शांततेची रॅली काढलेली आहे आणि ते सरकारने मान्य करावं अशी सगळ्यांकडनं इच्छा आहे. पण आजही सरकार त्याच्यात कोणत्याच प्रकारची ॲक्शन घ्यायला तयार नाही आहे. तसं आज समाज आतापर्यंत बोलतो की आज आम्ही शांततेने आलो तर क्रांती करायला वेळ लागणार नाही, कारण हा बुद्धाचा जसा आहे तसा सम्राट अशोकाचाही आहे, हे विसरता कामा नये. जे त्याचं आहे बुद्धांनी सांगितलं, मी कुठेही म्हटलो नाही की तुमची हानी व्हावी असं. जिथे तुम्हाला तुमचं कार्य करायचं आहे तो भिक्षू असला तरी एक योद्धा बनला पाहिजे असं बुद्धांनी सांगितलं गेलेलं आहे. तर इथे भारतभरातले भिक्षू सुद्धा एक योद्धा म्हणून आज कार्य करत आहेत, त्या महाबोधी विहारासाठी आंदोलन करत आहेत. तर असे प्रयत्न आवरत चालू आहे आणि जोपर्यंत आपला महाबोधी विहार हे मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार. अशाच प्रकारे सर्व जनतेने जाणीव करावं आणि आपल्या हितासाठी, आपलं जे टेम्पल आहे, जे हक्कासाठी त्यांनी लढले पाहिजे, एवढंच बोलते आणि आताची मी हे रॅलीसाठी बोलत आहे, थांबवत आहे. नमस्कार, जय हिंद.
ठीक आहे.